नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या RJ GK education या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज आपण येथे भारतीय संविधान आणि राज्यघटनेवरील सामान्य ज्ञान प्रश्न उत्तरे घेणार आहोत. तरी एकूण 40 प्रश्न आहेत. तरी व्हिडिओला शेवटपर्यंत बघायचा आहे आणि जे कोणी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. चला तर आपला पहिला प्रश्न आहे, भारतीय संविधानाच्या प्रस्तावनेत खालीलपैकी कोणता शब्द लिहिलेला नाही? तुमचे ऑप्शन आहेत ए सार्वभौम, बी समाजवादी, सी लोकशाहीवादी आणि डी भारतीय. तर तुमचं योग्य उत्तर राहणार आहे ऑप्शन नंबर डी भारतीय. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दुसरा, खालीलपैकी कोणते विधान खरे नाही? तुमचे ऑप्शन आहेत ए भारतीय संविधानाच्या अंमलबजावणीची तारीख 26 नोव्हेंबर 1949 आहे. ऑप्शन बी 42व्या घटनादुरुस्तीने धर्मनिरपेक्ष हा शब्द जोडला गेला. ऑप्शन सी 42वी घटनादुरुस्ती 1976 मध्ये करण्यात आली आणि ऑप्शन डी भारतीय संविधानात सामाजिक, आर्थिक आणि राजकीय न्याय रशियन क्रांतीतून घेण्यात आला. तर तुमचे योग्य उत्तर राहणार आहे मित्रांनो ऑप्शन नंबर ए भारतीय संविधानाच्या अंमलबजावणीची तारीख 26 नोव्हेंबर 1949 आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तिसरा, भारताचे संविधान पूर्ण करण्यासाठी किती वेळ लागला? तुमचे ऑप्शन आहेत ए 2 वर्ष 8 महिने आणि 18 दिवस, ऑप्शन बी 2 वर्ष 9 महिने आणि 19 दिवस, सी 2 वर्ष 10 महिने आणि 18 दिवस आणि डी 2 वर्ष 11 महिने 18 दिवस. तर तुमचे योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर डी 2 वर्ष 11 महिने आणि 18 दिवस. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 4, के. एम. मुन्शी यांचे संबंध टिंबटिंब यांच्याशी होते. तुमचे ऑप्शन आहेत ए संविधान मसुदा समिती, बी प्रस्तावना समिती, सी सार्वजनिक लेखा समिती आणि ऑप्शन डी खालीलपैकी काहीही नाही. तर तुमचे योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर ए संविधान मसुदा समिती. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 5, बेरुबारी खटल्याशी कोणते वर्ष संबंधित आहे? तुमचे ऑप्शन आहेत ए 1972, बी 1976, सी 1970 आणि डी 1960. तर तुमचे योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर डी 1960. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 6, धर्मनिरपेक्ष या शब्दाचा खरा अर्थ काय आहे? तुमचे ऑप्शन आहेत ए सरकारच्या दृष्टीने सर्व धर्म समान आहे, ऑप्शन बी अल्पसंख्याकांशी संबंधित धर्माचे विशेष महत्त्व, सी सरकारकडून एकाच धर्माचा प्रचार केला जातो आणि डी खालीलपैकी काहीही नाही. तर तुमचे योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर ए सरकारच्या दृष्टीने सर्व धर्म समान आहेत.
पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 7. भारतीय संविधानात सामाजिक समानताचा अर्थ काय आहे? तुमचे ऑप्शन आहे ते संधीचा अभाव, बी समानतेचा अभाव, सी समाजातील सर्व घटनांना समान संधी आणि डी खालीलपैकी काही नाही. तर तुमचे योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर सी, समाजातील सर्व घटनांना समान संधी. पुढील प्रश्न आपला प्रश्न क्रमांक 8. खालीलपैकी कोणी म्हटले की भारतीय संविधानाची प्रस्तावना संविधानाची गुरुकिल्ली आहे? Option A Ernest Barker, B Jawaharlal Nehru, C doctor Babasaheb Ambedkar आणि डी नेल्सन मंडेला. तर तुमचे योग्य उत्तर आहे option number A Ernest Barker. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 9. खालीलपैकी कोणते विधान खरे आहे? ऑप्शन ए बेरुबारी प्रकरणात सर्वोच्च न्यायालयाने म्हटले होते की संविधानाची प्रस्तावना संविधानाचा भाग नाही. ऑप्शन बी केशवानंद भारती प्रकरणात सर्वोच्च न्यायालयाने म्हटले होते की संविधानाची प्रस्तावना ही संविधानाचा भाग आहे. ऑप्शन सी अ आणि ब दोन्ही आणि डी वरीलपैकी काही नाही. तर तुमचे योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर सी वरीलपैकी दोन्ही, ए आणि बी. म्हणजे बेरुबारी प्रकल्पात सर्वोच्च न्यायालयाने म्हटले होते की संविधानाची प्रस्तावना संविधानाचा भाग नाही आणि केशवानंद भारती प्रकरणात सर्वोच्च न्यायालयाने म्हटले होते की संविधानाची प्रस्तावना ही संविधानाचा भाग आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 10. भारतीय संविधानाच्या प्रस्तावनाची भाषा ही टिंबटिंबच्या संविधानातून घेतली आहे. तुमचे ऑप्शन आहेत A America, B Canada, C Australia आणि डी आयर्लंड. तर तुमचं योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर सी ऑस्ट्रेलिया. पुढील प्रश्न आपला प्रश्न क्रमांक 11. भारतीय संविधानाच्या प्रस्तावनेत खालीलपैकी कोणता आदर्श नमूद केलेला नाही? तुमचे ऑप्शन आहे ती न्याय, बी समानता, सी समृद्धी आणि डी बंधुता. तर तुमचं योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर सी समृद्धी. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 12. भारतीय संविधानाची प्रस्तावना या वाक्यांशाने सुरू होते. तुमचे ऑप्शन आहे ते आम्ही भारताचे लोक, बी देवाच्या नावाने, सी भारत एक सार्वभौम समाजवादी धर्मनिरपेक्ष लोकशाही प्रजासत्ताक आणि डी सर्व नागरिकांना सुरक्षित करण्यासाठी. तर तुमचं योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर ए आम्ही भारताचे लोक. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 13. भारतीय संविधानाची प्रस्तावना खालील दिवशी स्वीकारण्यात आली. तुमचे ऑप्शन आहे ते 26 जानेवारी 1950, बी 26 नोव्हेंबर 1949, सी 15 ऑगस्ट 1947 आणि डी 9 डिसेंबर 1946. तर तुमचं योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर बी 26 नोव्हेंबर 1949.
पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 14. प्रस्तावनेतील खालीलपैकी कोणते आदर्श राष्ट्राच्या एकता आणि अखंडतेवर भर देतात? तुमचे ऑप्शन आहेत ए न्याय, 2 स्वातंत्र्य, सी समानता आणि डी बंधुता. तर तुमचं योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर डी बंधुता. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 15. भारतीय संविधानाची प्रस्तावना कोणत्या ऐतिहासिक दस्तऐवजाचा प्रभाव प्रतिबिंबित करते? तुमचे ऑप्शन आहे ते अमेरिकेचे संविधान, ऑप्शन बी मॅग्ना कार्टा, सी मानवी हक्काचे सार्वत्रिक घोषणापत्र आणि डी भारतीय स्वातंत्र्य कायदा 1947. तर तुमचं योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर ए अमेरिकेचे संविधान. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 16. भारतीय संविधानाच्या कोणत्या कलमात आनंदाचा सिद्धांत समाविष्ट आहे? तुमचे ऑप्शन आहे ते कलम 123, बी कलम 213, सी कलम 310 आणि डी कलम 368. तर तुमचं योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर सी कलम 310. पुढचा प्रश्न आपला प्रश्न क्रमांक 17. अंदमान आणि निकोबार बेटांची न्यायव्यवस्था खालीलपैकी कोणत्या यंत्रणेच्या देखरेखीखाली येते? तुमचे ऑप्शन आहेत ए पोर्ट ब्लेअर येथील मुंबई उच्च न्यायालयाचे सर्किट बेंच, बी पोर्ट ब्लेअर येथील मद्रास उच्च न्यायालयाचे सर्किट बेंच, सी पोर्ट ब्लेअर येथील कोलकाता उच्च न्यायालयाचे सर्किट बेंच आणि डी पोर्ट ब्लेअर येथील केरळ उच्च न्यायालयाचे सर्किट बेंच. तर तुमचं योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर सी पोर्ट ब्लेअर येथील कोलकाता उच्च न्यायालयाचे सर्किट बेंच. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 18. भारताचे संविधान खालीलपैकी कोणत्या कायद्याने तयार केले गेले? तुमचे ऑप्शन आहेत ए ब्रिटिश सरकार, बी भारत सरकार, सी भारताचे लोक आणि डी भारताचे व्हाईसराय. तर तुमचं योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर सी भारताचे लोक. पुढील प्रश्न आपला प्रश्न क्रमांक 19. भारत सरकारचे सर्व करार कोणाच्या नावाने केले जातात? तुमचे ऑप्शन आहे ते भारताचे पंतप्रधान, बी भारताचे राष्ट्रपती, सी भारताचे अर्थमंत्री आणि डी भारताचे अर्थसचिव. तर तुमचं योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर बी भारताचे राष्ट्रपती. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 20. कोणत्या घटनादुरुस्तीने मूलभूत कर्तव्याची संख्या 10 वरून 11 केली? तुमचे ऑप्शन आहे ते 42वी घटनादुरुस्ती, बी 44वी घटनादुरुस्ती, सी 82वी घटनादुरुस्ती आणि डी 86वी घटनादुरुस्ती. तर तुमचं योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर सी 86वी घटनादुरुस्ती.
पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 21. कोणत्या प्रकरणात सर्वोच्च न्यायालयाने प्रस्तावना ही संविधानाचा अविभाज्य भाग आहे असे म्हटले? तुमचे ऑप्शन आहेत A S R Bommai case, B Kesavananda Bharati case, C Ashok Kumar Thakur case आणि डी MC Mehta case. तर तुमचं योग्य उत्तर आहे option number A S R Bommai case. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 22. भारतीय संविधानाच्या मसुद्याची तपासणी करण्यासाठी स्थापन केलेल्या विशेष समित्याचे अध्यक्ष खालीलपैकी कोण होते? तुमचे ऑप्शन आहेत A doctor B R Ambedkar, B sir Alladi Krishnaswamy Ayyar, C Sardar Patel आणि डी सरदार बलवंत सिंग. तर तुमचं योग्य उत्तर आहे option number B sir Alladi Krishnaswamy Ayyar. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 23. आतापर्यंतच्या कोणत्याही निवडणुकीत भारतातील कोणत्याही मतदारसंघात जास्तीत जास्त किती उमेदवार उभे राहिले आहेत? तुमचे ऑप्शन आहेत ए 133, बी 333, सी 533 आणि डी 1033. तर तुमचं योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर डी 1033. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 24. कोणत्या घटनादुरुस्तीद्वारे मतदानाचे वय 21 वर्षावरून 18 वर्षे करण्यात आले? तुमचे ऑप्शन आहे ते 61वी घटनादुरुस्ती 1988, ऑप्शन बी 103वी घटनादुरुस्ती 2019, ऑप्शन सी 21वी घटनादुरुस्ती 1967 आणि डी 12वी घटनादुरुस्ती 1961. तर तुमचे योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर ए 61वी घटनादुरुस्ती 1988. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 25. भारतीय संविधानाच्या वैशिष्ट्यापैकी खालीलपैकी कोणते वैशिष्ट्य नाही? तुमचे ऑप्शन आहेत ए संघराज्य, बी संसदीय शासन पद्धती, सी स्वातंत्र्य न्यायव्यवस्था आणि डी दुहेरी नागरिकत्व. तर तुमचं योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर डी दुहेरी नागरिकत्व. पुढचा प्रश्न आपला प्रश्न क्रमांक 26. संविधान सभेची पहिली बैठक कधी झाली? तुमचे ऑप्शन आहेत ए 9 डिसेंबर 1945, बी 9 डिसेंबर 1946, सी 9 डिसेंबर 1947 आणि डी 9 डिसेंबर 1948. तर तुमचं योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर बी 9 डिसेंबर 1946. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 27. भारतीय संविधानाच्या कोणत्या कलमाखाली मनी बिलाची व्याख्या केली आहे? तुमचे ऑप्शन आहेत ए कलम 110, बी कलम 210, सी कलम 101 आणि डी कलम 201. तर तुमचं योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर ए कलम 110.
पुढचा प्रश्न आपला प्रश्न क्रमांक 28, राज्य धोरणाच्या मार्गदर्शक तत्वांचे वर्णन ध्येय आणि आकांक्षाचे जाहीरनामा म्हणून कोणी केले? तुमचे ऑप्शन आहेत A K C Wheare, B Richard Spencer, C John C Gray आणि डी मॅक्स वेबर. तर तुमचं योग्य उत्तर आहे option number A K C Wheare. पुढील प्रश्न आपला प्रश्न क्रमांक 29, लोकशाही म्हणजे लोकांचे लोकांनी चालवलेले आणि लोकांसाठी चालणारे सरकार हे कोणी म्हटले आहे? तुमचे ऑप्शन आहेत A Rousseau, B J S Mill, C Abraham Lincoln आणि डी वरीलपैकी नाही. तर तुमचं योग्य उत्तर आहे option number C Abraham Lincoln. पुढचा प्रश्न आपला प्रश्न क्रमांक 30, भारतातील राज्य सरकारचा कायदेशीर सल्लागार कोण असतो? तुमचे ऑप्शन आहेत ए महाधिवक्ता, बी भारताचे सरन्यायाधीश, सी सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश आणि डी राष्ट्रपतींचे सहाय्यक. तर तुमचं योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर ए महाधिवक्ता. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 31, कलम 353 अंतर्गत राष्ट्रपती राजवट एखाद्या राज्यात जास्तीत जास्त किती कालावधीसाठी वैध राहते? तुमचे पर्याय आहेत ए 2 महिने, बी 3 महिने, सी 4 महिने आणि डी 6 महिने. तर तुमचं योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर डी 6 महिने. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 32, संविधानाच्या कलम 39 अ मध्ये खालील गोष्टीचा समावेश आहे. तुमचे ऑप्शन आहेत ए समान न्याय आणि मोफत कायदेशीर मदत, बी मनी बिलची व्याख्या, सी राज्याने पाळावी अशी काही धोरणात्मक तत्वे आणि डी न्यायपालिकेचे कार्यकारी मंडळापासून वेगळेकरण. तर तुमचं योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर ए समान न्याय आणि मोफत कायदेशीर मदत. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 33, सत्र न्यायालयातील न्यायाधीशांची नियुक्ती खालील व्यक्ती करतात. तुमचे ऑप्शन आहेत ए भारताचे सरन्यायाधीश, बी सर्वोच्च न्यायालय, सी उच्च न्यायालय आणि डी अध्यक्ष. तर तुमचं योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर सी उच्च न्यायालय. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 34, कोणत्या कायद्याने अस्पृश्यता समाप्त करण्यात आली? तुमचे ऑप्शन आहेत ए 1935चा कायदा, बी 1947चा कायदा, सी 1951चा कायदा आणि डी 1955चा कायदा. तर तुमचं योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर डी 1955चा कायदा.
पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 35. भारतीय संविधान हे भारतीय जनतेच्या इच्छेनुसार असेल असे कोणी म्हटले आहे? तुमचे ऑप्शन आहे ते पंडित जवाहरलाल नेहरू, बी मानवेंद्रनाथ रॉय, सी महात्मा गांधी आणि डी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. तर तुमचं योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर सी महात्मा गांधी. प्रश्न क्रमांक 36. सरकार किती वर्षात जन्मठेपेची शिक्षा कमी करू शकते? तुमचे ऑप्शन आहे ते 10 वर्षे, बी 14 वर्षे, सी 20 वर्षे आणि डी कधीही नाही. तर तुमचे योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर बी 14 वर्षे. पुढचा प्रश्न आपला प्रश्न क्रमांक 37. सार्वजनिक पैशाचा रक्षक कोण मानला जातो? तुमचे ऑप्शन आहे ते अर्थमंत्री, बी भारताचे नियंत्रक आणि महालेखापरीक्षक, सी पंतप्रधान आणि डी RBI governor. तर तुमचं योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर बी भारताचे नियंत्रक आणि महालेखापरीक्षक. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 38. कोणत्या घटनादुरुस्तीने प्रस्तावनेत धर्मनिरपेक्षता जोडण्यात आली? तुमचे ऑप्शन आहे ते 34वी घटनादुरुस्ती, बी 65वी घटनादुरुस्ती, सी 42वी घटनादुरुस्ती आणि डी 18वी घटनादुरुस्ती. तर तुमचं योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर सी 42वी घटनादुरुस्ती. पुढील प्रश्न आपला प्रश्न क्रमांक 39. भारतीय संविधानाच्या कोणत्या कलमानुसार संसद आणि राज्य स्थापन करू शकते? तुमचे ऑप्शन आहे ते कलम 3, बी कलम 268, सी कलम 368 आणि डी वरीलपैकी नाही. तर तुमचं योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर बी कलम 268. पुढचा प्रश्न आपला प्रश्न क्रमांक 40 आणि शेवटचा प्रश्न. भारतीय संविधानाच्या कोणत्या कलमानुसार अस्पृश्यता नष्ट केली जाते? तुमचे ऑप्शन आहेत ए कलम 117, बी कलम 17, सी कलम 116 आणि डी कलम 16. तर तुमचं योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर बी कलम 17. पुढचा प्रश्न तुमच्यासाठी आहे मित्रांनो, याचे उत्तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये द्यायचे आहे. भारताच्या संविधानावर स्वाक्षरी करणारे शेवटचे व्यक्ती कोण होते? तुमचे ऑप्शन आहे ते संविधान सभेचे अध्यक्ष फिरोज गांधी, बी स्वतंत्र भारताचे पहिले कायदा आणि न्यायमंत्री डॉक्टर BR Ambedkar, C भारताचे पहिले राष्ट्रपती राजेंद्र प्रसाद आणि डी भारताचे शेवटचे गव्हर्नर जनरल सी राजगोपालाचारी. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायचे आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.